नांदगाव शहरात गणपती उत्सव आणि मोहम्मद पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर डीवाय बाजीराव महाजन पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या उपस्थितीत पोलिसांचा भव्य रूटमार्च काढण्यात आला यावेळी पोलीस होमगार्ड आणि आरसीपी जवान सहभागी झाले पोलीस ठाण्यात मार्गदर्शन करताना डीवायएसपी महाजन पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी संकटावर मात करण्यासाठी पोलीस सज्ज असणे आवश्यक असल्याचे सांगितले कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्याने पोलीस दलात उत्साह निर्माण झाला आहे दरम्यान गणपती विसर्जनाच्या दिवशी मुस्लिम समाजाने पैगंबर जयंती पुढे ढकलून एकात्मतेचा संदेश दिला आहे रोजी मोहम्मद पैगंबर जयंती मिलांगा नदी दरवर्षाप्रमाणे यावर्षी साजरा होणार होती परंतु सहा अनंत चतुर्थी असल्यामुळे गणपती विसर्जना दिवशी या दिवशी दोघी समाजाने आणि नांदो असे समाज सामाजिक स्वलो एकमताचा आहे की एकदा देवी मस्ता नियम्मा दोघ समाज एक दुसऱ्याकडे जाणारे दोघी समाज एकत्र मिळून राहावा भविष्यामध्ये आणि याच्या अगोदर पण भविष्य पण हाय संबंध कायम टिकावा यासाठी आम्ही सर्व मुस्लिम समाजाने पोलिस स्टेशनला येऊन पोलिसांशी सहमत करून हे सण सहा तारखेला गणपती विसर्जन न करता सात तारखेच्या आज नांदगाव शहरामध्ये लोकल पोलीस इन्स्पेक्टर अधिकारी त्याच्यानंतर होमगार्ड आर सी पी त्यांच्या संयुक्त विद्यमाने गणपती उत्सव आणि ईदच्या संदर्भात शहरामधून एक रोप मार्च काढण्यात आला त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला या सर्व लोकांची हाजेरी घेण्यात आली त्यांना सूचना देण्यात आल्या येणाऱ्या आगामीच्या उत्सवामध्ये कशा प्रकारची आपल्याला ड्युटीला सामोरं जावं लागणार आहे काय काय समस्या असतील याचा उळापो करण्यात आला या निमित्ताने मी मुस्लिम बांधवांचं सुद्धा एक अभिनंदन करू त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये गणपतीच्या दृष्टीने एकाच दिवशी येणारे जे दोन सण होते त्यांनी त्यांची मिरवणूक पुढं ढकललेली आहे नांदगाव शहरामध्ये सुद्धा तशी त्यांची मिरवणूक पुढं ढकललेली आहे त्यामुळे दोघांचेही सण व्यवस्थित पार पडतील आणि जो नांदगाव शहरामध्ये भाईचारा आहे एकता आहे बंधुभाव आहे तो कायम टिकण्यास मदत होईल येथील सर्वच नागरिक शांतताप्रिय आहेत आणि त्या दृष्टीने आमच्यासोबत मीटिंग वगैरे झालेल्या आहेत सर्वांशी संपर्क सुरू आहे आणि येणारे जो काही श्रमोत्सव अत्यंत शांततेच्या वातावरणामध्ये पार पडतील याबद्दल माझ्या मनामध्ये खूप शंका आहे सर्वांना खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र चोवीस न्यूज चॅनल नांदगाव